मनाजी पाटलाचा पाटलाचा भरोसा ना गडीचा, मनाजी पाटलाचा पाटलाचा भरोसा ना गडी. पाटील गावाचा गावाचा पटेल गमेंडी, पाटील गावाचा गावाचा पटेल गमेंडीचा. मनाजी पाटलाचा पाटलाचा भरोसा ना गडीचा. हो,
या
या पाटला घरी असती कोण?
सांगा बरं, कोण असते?
अहो, या पाटला घरी असती कोण? सुरुची अरुची असती दोन, सुरुची अरुची असती दोन. थोरली त्याला पटत नाही, थोरली त्याला पटत नाही, तिचे म्हणणे ऐकत नाही, तिचे म्हणणे ऐकत नाही.
आपल्या मनात सारखे विचार येतात, चांगले वाईट असे विचार येतात. पण आपल्याला जे चांगलं आहे ते आपल्याला कधी पटत नाही. जे आपल्याला दुर्गुण आहे ते वाईट असतं, त्याचाच प्रभाव आपल्या मनावर जास्त असतो. मग आपण वाईट तेच ऐकतो. पण हे करत असताना आपल्याला तिसरीचा सल्ला घ्या. मग तेव्हा काय म्हणतो?
परंतु सल्ला घे, सल्ला घे, सल्ला घे तिसरीचा, परंतु सल्ला घे, सल्ला घे, सल्ला घे तिसरीचा.
तिचा सल्ला घ्या. आणि आपण
मनाजी पाटलाचा पाटलाचा भरोसा ना गडीचा, मनाजी पाटलाचा पाटलाचा भरोसा ना गडीचा. हो, या पाटलाला घमेंड फार, या पाटलाला घमेंड फार, चढविला मस्तीचा तंग सुरवार, चढविला मस्तीचा तंग सुरवार. कोट घातला सद्भावाचा, कोट घातला सद्भावाचा, फेटा बांधला अहंकाराचा, फेटा बांधला अहंकाराचा.
किती दुर्गुण आहेत आपल्या म-, या मनाला बघा. अहंकार, गर्व, मस्ती हे सगळं असतं. आणि त्याच्यावर सगळ्यावर कशाचा शिरपेच? गर्व. हे सगळं
वरती शिरपेच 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 गर्वाचा, वरती शिरपेच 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 गर्वाचा. मनाजी पाटलाचा पाटलाचा भरोसा ना घडीचा, मनाजी पाटलाचा पाटलाचा भरोसा ना घडीचा. हो, या पाटलाने बांधिले घर, या पाटलाने
त्या पाटलाने काय केलं? घर बांधलं मनाने. घर
त्यात बसविले सहा मंदिर, त्यात बसविले सहा द्वार.
त्या काय असतील हे? काम, क्रोध, मद, मोह, मत्सर हे सगळे हे सहा द्वार.
सहा द्वार बांधले त्याने. हा, अंगण
आणि त्यात अहंकाराचं हे सुवर्ण मंदिर बांधलं. म्हणजे
अंगणात बांधिले सुवर्ण मंदिर, अंगणात बांधिले सुवर्ण मंदिर, त्याचे लक्ष
आता या सगळ्याचा एवढा असल्यावर कसे देव असणार त्याच्यात?
कळशावर, त्याचे लक्ष कळसावर.
आणि त्याचं त्याचं सगळं
परंतु आत पत्ताना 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 देवाचा, आत पत्ताना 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 देवाचा. मनाजी पाटलाचा पाटलाचा भरोसा ना घडीचा, मनाजी पाटलाचा पाटलाचा भरोसा ना घडीचा. हो,
या
या पाटलाला दुखणे फार, अहो या पाटलाला दुखणे फार, डोके फिरते वारंवार, डोके फिरते वारंवार. बरे दिसेना कोणाचे, बरे
शेजाऱ्याचं बरं असलं की नाही चांगलं वाटत मनाला आपल्या, आपलं चांगलं असावं, लोकांचं
दुसऱ्याचं बरं दिसत नाही त्याला बरं.
मग त्याचं डोकं फिरतं आपल्या मनाचं, असं आहे ना.
दुसरं पोट दुखते या बाबाचे, पोट दुखते या बाबाचे.
लोकांचं चांगलं व्हायला की आपल्याला कसतरी होतं, कसतरी कसतरी असं.
कोणी आहे का आहे का वैद्य या रोगाचा, कोणी आहे का आहे का
देवाशिवाय कोणी होत नाही. देवाच्या देवाच्या शरण तेव्हा थांबवलंय सगळं आपलं.
वैद्य या रोगाचा. मनाजी पाटलाचा पाटलाचा भरोसा ना घडीचा, मनाजी पाटलाचा पाटलाचा भरोसा ना घडीचा.
हो,
हो, याचे म्हणणे ऐकून घ्यावे, त्याचे म्हणणे ऐकून घ्यावे.
याचे घ्या, मन काय म्हणतं ते ऐकून घ्या.
गुरु मिळतील पैशास तीन, गुरु
आजकाल खूप बंधू गुरु मिळालेत, पण ते काही खरं नाही. मग आपण आपल्याला आपल्याला जे वाटतं आपल्या मनाला, जे आपल्या बुद्धीला पटतं तेच आपण करावं, कोणाच्या नादी लागू नये.
तेच करावं.
असं
मग येईल शहाणपण, मग येईल शहाणपण, भ्रांती जाईल त्याची निघून, भ्रांती जाईल त्याची निघून.
जेव्हा आपण सद्गुरूला शरण जाऊ तेव्हा काहीतरी चांगलं करू, तेव्हा आपली भ्रांती निघून जाईल, आपलं मन शुद्ध होईल आणि आपण सद्गुरूची.
त्याला मिळेल का मिळेल का रस्ता वैकुंठीचा, त्याला मिळेल का मिळेल का रस्ता वैकुंठीचा. मनाजी पाटलाचा पाटलाचा भरोसा ना घडीचा, मनाजी पाटलाचा पाटलाचा भरोसा ना घडीचा. पाटील देवाचा गावाचा या घडीचा, पाटील देवाचा गावाचा या घडीचा. मनाजी पाटलाचा पाटलाचा भरोसा ना घडीचा, मनाजी पाटलाचा पाटलाचा भरोसा ना घडीचा. पंढरीनाथ महाराज की जय.